मी त्याचा लागलेत. हो का, हिरडे असतात, जोडायला लागतात सगळ्यात पहिल्यांदा. देऊन घेतलेलं चिकन आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचंय. बाहेर टाकी दे काय.
हलत नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलोय शेताकडे पार्टी बनवायला. तर मित्रांनो, बरेच दिवस आपला व्हिडिओ आला नव्हता, पाच सहा दिवस झाले आणि आता मित्रांनो टाईम भेटत नाही व्हिडिओ शूट करायला, कारण का मेच्या सीझनमध्ये आमच्या इकडेच ना हिरडे येतात. म्हणजे हिरडे काय असतात तुम्हाला ते पुढे बघायलाच भेटेल. पप्पा आणि मम्मी गेलेत वरती गाडीवरती आणि ह्या मागे आपली फॅमिली चालले पाणी घेऊन. तर इकडे वरती ना पाणी नाही, इथे मागे विहीर आहे, तिथे आपण एकदा खेकड्यांचा रस्सा बनवला होता. तर चला फटाफट जाऊयात. आणि जबरदस्त ऊन झालाय मित्रांनो, त्याच्यामुळे ना चालताना दसाने चालताना ना दम लागतोय जबरदस्त. तर चला फटाफट जाऊयात आणि तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे. फॅमिलीसोबत व्हिडिओ बनवायची मजाच वेगळी असते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो फायनली आता पोहोचलोय जागेवरती आणि हो का मम्मी आणि गौरी लागली आता हिरडे याचायला. तर चला तुम्हाला दाखवतो हिरडे कसे काय असतात ते. हो का मी ते याचायला लागलेत. हो का हिरडे असतात. कसे किलो मध्ये?
तर आता एकशे साठ.
एकशे साठ रुपये किलो. हे आमच्या इकडेच्या लोकांना मित्रांनो पावसाळ्यामध्ये आजार असतोय आणि हे मे मध्ये येतात का ना आपल्या इकडे.
हा.
हो का मित्रांनो, तिथे गेली वरती झाडावरती हिरड पाडायला, हिरड पाडायला जोडायला लागतात सगळ्यात पहिल्यांदा. आणि खाली हिरडे पडलेत आणि बारके आपली चिली पिली घ्या मम्मी घेत मम्मीने घेतलंय त्यांना आणि दिदी आता वरती हिरडे जोडते. आता आपले हिरडे जोडून झाले वरती आपल्याला खाली पडलेले हिरडे असायचे का आपण इकडे येचले ते आणि तिकडे पिशवीमध्ये तेवढी पिशवी भरली. तर चला आता आपल्याला रेसिपी बनवायची, आता आपण रेसिपीकडे वळूया.
तिकडे फाटली घडी. हा, तिथे.
तर मित्रांनो का आता कांदा कापायला लागले. आपली चूल मस्त पेटवली आपण. तर आपण कांदा कापून घेऊ पहिल्यांदा. आपल्याला चिकन उमायला टाकायचं सगळ्यात पहिल्यांदा. तर का मित्रांनो आता आपल्याला चिकन उमायला टाकायचं पहिल्यांदा. सगळ्यात चिकन धुवून घेतलंय ना, चिकन आपण मस्त धुवून घेतलंय स्वच्छ. आणि आपण कांदा पण कापलाय मस्त. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कांदा तळून घ्यायचे. आपण चिकन मस्त आहे ना दिवायला टाकले टोपामध्ये. नीट तोंड उघडा बसलाय जाता टाक नाही एवढं टाक, गेलाय कमी झालंय पाणी. हम्म झालं. ते पाणी असल्यामुळे ना थोडस बाजूला पाणी राहिले. टाकायचा कांदा, कढीपत्ता आणि हा आपला कांदा आपल्याला मस्त लाल करून घ्यायचा कांदा तेलामध्ये. हो का आपल्या स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचंय. हळद आणि मीठ टाकायचं त्यात, हळद आणि मीठ टाकायचंय आपल्याला. बस. आणि हे मोठं मीठ आहे बारीक आहे? मोठं मोठं मीठ टाकून घेऊ आपण. आणि चांगलं आपल्याला मिक्स करायचंय. हा पाणी घे जरा.
पाणी नाही टाकायचं. अगं याच्यावरती आपल्याला असा झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि थोडी उकळी आली ना त्याला की हे पाणी वरचं तापतंय, मग तिथे टाकायचं. आणि आपले मसाले कुठे ठेवले? हा हो का, हे आपले सगळे मसाले आणलेत आपण. हे आपलं चांगलं चिकन उमून झालं ना की मग आपण त्याच्यामध्ये टाकणारे मसाले. तर चला दहा पंधरा मिनटं मस्त चिकन शिजवून देऊ आपण. हा कांदा मसाले, हा बस कांदा मसाला, धना पावडर, पावडर, चिकन मसाला, हा बस तेवढीच, लई नको टाकू. हे आलं लसूण पेस्ट आहे. आलं लसूण पेस्टचे दोन पुडे आणलेत आपण. पाचच्या पुडीमध्ये जास्त नसते ना, त्याच्यामुळं दोन पुडे आणलेत. हा पण टाका. हो का, ही तिखट मिरची पावडर आहे, हे आपण थोडीशी वापरूयात, जास्त नको आहे, जास्त तिखट आहे. हा बस. एक आपलं चिकन रेडी झाले आता. हो का, मस्त उकळी आली होती आपल्या चिकनला. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. हे आपले आपण ताटामध्ये जे मसाले काढले होते ते मसाले मस्त टाकले दादा. ते मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आपल्याला थोडंसं रस्सा बनवायचे, जास्त नाही. आपण जे भात घातलाय ना ते भाताबरोबर खाता आलं पाहिजे आपल्याला फक्त. बाहेर टाकी दे काय,
हलवत नाही नाही.
तेल टाक थोडं त्यात.
पाणी टाकू का थोडं?
हा टाक थोडं पाणी टाक तेवढं. बस तेल टाक थोडंसं त्याच्यामध्ये. आपण थोडंसं तेल टाकू, नको टाक तसं डायरेक्ट, काय नाही. हां बस का मस्त आपल्या चिकनवर तेल टाकले आपण. तर मित्रांनो आहे का मागे आपण टाकलंय चिकन आता, कालवण टाकले आता. तर चला आता आपले थोडी हिरड राहिले तेवढी येचून घेऊयात. आपलं जे चिकन आता शिजतंय ना तेवढं आपलं ओके होईल तोपर्यंत आपण हिरड येचून घेऊयात आणि भेटूया डायरेक्ट आता. बघूया आपली रेसिपी कशी होते ती. तर पाच दहा मिनटं अजून आपल्याला याच्यावरती जाळ करत राहायचं म्हणजे चुलीखाली, कारण का थोडंसं आटवायचं आहे आपल्याला, पाणी टाकलंय ते आटवून घ्यायचंय. तर चला भेटूया डायरेक्ट पाच दहा.
टाका बाप्पा. हा कोथिंबीर पप्पांनी कापले आणि पप्पांनी कोथिंबीर आता हो का आपलं कालवण रेडी झाले मस्त, त्याच्यावरून टाकले कोथिंबीर. राहू दे. मित्रांनो का आपली तयारी झाली, आता कालवण रेडी झाले. आणि आता आपली एका मंडळी हिरडे आखे येथून झालं तर आपली तेवढी पिशवी भेटली बघा भरून. आणि पप्पा ते आता एका पप्पा लिंबू कापायला लागलेत. सगळी तयारी झाली मस्त. आता आपण कालवण उतरून घेऊयात. जेवण वाढायची तयारी चालली. आपलं मंडळी बघा कशी बसली इकडं, इकडं पण मंडळी बसली सगळी. आणि मम्मी लागली वाढायला आता.
हा आमच्या हो थोडं तिकडे
आणि आता नाही चपात्या बिपात्या घेऊन आलोय मस्त. आणि पप्पांचं चाललंय लिंबूवरती तडाखा मस्त. आणि ही लेडीज मंडळी मऊ मऊ खाणारी मंडळी. खाना बाबा, टेस्ट करून बघ कसं आहे.
बघा ना खायला.
प्लॅस्टिकची पिशवी आहे तिथं तो भाताचा टोप उघडा करा आणि भाताच्या टोपात खा.
खरं झालं ना एकदम.
गौरी, ती प्लॅस्टिकची पिशवी म्हणला ती घे.
नको.
तू खाऊन बघ हे.
चपाती नाही दिली मला.
तुला नको का चपाती?
<laughs>
तिला दे मग चपाती, खाऊन बघ बरं आता.
चपाती घ्या बरं का अजून.
एक नंबर झालाय खरोखर.
हम्म
एक नंबर. हा, तरी पण एक नंबर आले त्याला.
नाही का बरं तू आता मम्मी?
घे ना चपाती खा. खा.
तरी पण मस्त आले रे त्याला.
खाय के खाऊन घे. भारी आलं एक नंबर. पिल्लू.
फायनली आपलं जेवण झालंय आणि एवढी जबरदस्त रेसिपी झाली होती ना आजची, कारण का मित्रांनो रानामध्ये बनवायची मजा वेगळी असते। तर चला आता घरी निघायची तयारी झाली, आता पावणे सहा झालेत, म्हणजे आता सहा आपल्याला वाजतील निघायला, कारण का अजून हो का मम्मी ती जेवतात अजून। तर चला फटाफट जाऊयात घरी मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.